आज आपण न तळता अगदी मार्केटसारखा dalmoth chivda बनवणार आहोत. याला बरेच जण फरसणसुद्धा म्हणतात. बाकीच्या चिवड्यांमध्ये एक फरसण म्हणून मिक्स करू शकता किंवा असाही खायला हा chivda आहे तो अप्रतिम लागतो. तर त्याच्यासाठी इथे मी 1.5 कप अख्खा मसूर घेतलेला आहे. 3-4 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा सोडा घालायचा आहे, त्याच्यामुळे आपला मसूर आहे तो करकर लागत नाही खाताना. तर एक रात्रभरासाठी भिजवल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी पाहू शकता अख्खा मसूर आहे तो खूप छान भिजलेला आहे, एकदम मऊसूत झालेला आहे. रात्रभर भिजवायचा नसेल तर 7-8 तासांसाठीही भिजवू शकता. त्याच्यानंतर याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे आणि एखाद्या तासासाठी आपल्याला एखाद्या कपड्यावर पसरवून फॅनच्या हवेखाली सुकवायचं आहे. उन्हात वाळवायचा नाही आहे, फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक मसाला तयार करून ठेवणार आहोत. तर 1 चमचा आपण इथे काळं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा आपलं साधं मीठ, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा इथे जिरं पावडर घेतलेली आहे आणि 1.5 चमचा आपली लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. ही तिखटवाली लाल मिर्च पावडर आहे. तर हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा आपला मसाला आहे तो तयार झालेला आहे, तो आपल्याला साईडला ठेवायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी 3 कप बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यातल्या गाठी आहेत त्या फुटल्या जातात. तर इथे हिरा बेसन पीठ घेतलेलं आहे जे एकदम बारीक असतं. तर याच्यामध्ये चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक अर्ध्या चमचापेक्षाही कमी इथे मी लाल तिखट टाकलेलं आहे, कारण आपण मसाला टाकणारच आहोत. त्याच्यासाठी मी शेव आहे ती जास्त तिखट बनवणार नाही आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हाताने चोळत वगैरे बसण्याची गरज नाही आहे. त्याच्यानंतर 1 कप भरून आपण पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ किंवा खूप जास्त घट्ट बनवायचं नाही आहे. तर एकदाच जर पाणी टाकलं तर खूप जास्त पातळ होऊ शकतं आपलं पीठ. जर पातळ झालंच तर याच्यामध्ये तुम्ही थोडं बेसन पीठ अजून टाकू शकता. तर या प्रकारची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. तर हे आपल्याला पीठ तयार केल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटासाठी छान फेटून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं पीठ आहे ते छान हलकं होतं, याच्यामध्ये सोडा वगैरे अजिबात टाकण्याची गरज पडत नाही आणि आपली शेव आहे ती खूप छान होते. तर मी इथे सोऱ्या घेतलेला आहे, त्याला सगळ्यात जी बारीक प्लेट आहे ती इथे वापरलेली आहे. सोऱ्यालातून आपण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता पीठ भरून घ्यायचं आहे. हात भरवण्याची अजिबात गरज नाही आहे. त्याच्यानंतर तेल आपण चांगलं गरम करून घेतलेलं आहे. जर तेलाचं टेम्परेचर कमी असेल तर तेल आपली शेव आहे ती तेलकट होते, तर त्याच्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण मीडियम फ्लेमवर शेव तळून घ्यायची आहे.
तर जोपर्यंत बुडबुडे येतात आहे तोपर्यंत आपल्याला चांगली शेव तळून घ्यायची, नाहीतर काय होतं काही काही ठिकाणी ती कच्ची राहते. तर त्याच्यासाठी पूर्ण बुडबुडे बंद होईपर्यंत शेव आपल्याला दोन्ही साईडनी छान तळून घ्यायची आहे. तर शेव आपली तयार झालेली आहे, मस्त कुरकुरीत तयार होते. याच पद्धतीने आपल्याला बाकीची शेवसुद्धा तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आपण शेंगदाणेसुद्धा तळून घेतोय. तर तुम्हाला किती प्रमाणात याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत त्याच्यानुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बऱ्याच जणांना जास्त आवडतात, काहींना कमी आवडतात. तर तुम्ही म्हणाल की तुम्ही सांगितलं की तेल न वापरता, तर पुढे मी सांगितलेलंच आहे की ज्यांना तळलेला नसेल खायचा तर त्यांनी काय करायचं आहे. तर त्याचप्रमाणे इथे बदामसुद्धा मी तळून घेतलेले आहेत, छान कुरकुरीत होतात बघा. आणि चिवड्यामध्ये याची टेस्ट आहे ती खूप भन्नाट येते. जो अख्खा मसूर आहे तो एक तासभर मी सुकवून घेतलेला आहे, छान सुकलेला आहे, वरतून कोरडा झालेला आहे, आतून ओलसर आहे. त्याच्यानंतर आपल्याला तेलामध्ये या प्रकारची चाळणी किंवा डायरेक्टली तुम्ही तेलामध्ये पण अख्खा मसूर टाकू शकता. टाकल्यानंतर त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे, नाहीतर काय होतं आपला जो अख्खा मसूर आहे तो वर उडतो, अंगावर तेल उडण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी पूर्ण आवाज बंद होईपर्यंत त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. थोडा आपला मसूर आहे तो शांत झाला की याच्यावरचं झाकण काढून थोड्या वेळासाठी अजून हे तळून घ्यायचं आहे, नाहीतर तो मऊ राहू शकतो. छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा तळायचा आहे. तर हा आता तळला गेलेला आहे बघा. तर याच पद्धतीने मी बाकीचा अख्खा मसूर आहे तो सुद्धा तळून घेतलेला आहे आणि शेवसुद्धा आपण पूर्णपणे तळून घेतलेली आहे. तर जो अख्खा मसूर आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही शेव टाकायची आहे. मी सगळी टाकणार नाही आहे, काही शेव टाकते याच्यामध्ये आणि दुसऱ्या याच्यामध्ये आपण बाकी राहिलेली शेव टाकणार आहोत. तर ती थोडीशी तोडून घ्यायची आहे. शेंगदाणे आणि बदामसुद्धा याच्यामध्ये घालायचे आहेत आणि जो मसाला आपण तयार करून घेतलेला होता तो थोडा थोडा टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला मसाल्याची टेस्ट याच्यामध्ये किती हवी आहे त्याच्यानुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला चमचमीत dalmoth chivda तयार झालेला आहे. बाकीच्या चिवड्यांमध्ये सुद्धा हा मिक्स करू शकता किंवा असाही खाऊ शकता, तो खूप टेस्टी लागतो. आणि ज्यांना तेलकट नकोय, तळलेला नकोय त्यांनी काय करायचं, तर इथे बोरोसिलचं मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अख्खा मसूर घातलेला आहे. त्याच्यामध्ये एक अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी तेल मी इथे याच्यावर टाकलेलं आहे. ते पूर्ण अख्खा मसूरला आपल्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंफार त्याला तेल लागायला हवं, म्हणजे तो टेस्ट आहे अख्खा मसूरची ती खूप छान येते. तर हे याला व्यवस्थित तेल लावल्यानंतर पसरवून घ्यायचं आहे आणि मायक्रोवेव्हमध्ये आपल्याला 2-2 मिनिटाच्या अंतराने हा अख्खा मसूर आहे तो मायक्रोवेव्ह मोडमध्येच छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे. बघा, 2-2 मिनिटानंतर आपल्याला चेक करायचं आहे, एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी 2-2 मिनिटाच्या इंटरवलनी हा अख्खा मसूर मस्त कुरकुरीत करून घेतलेला आहे. साधारण मला 6 मिनिट लागलेले आहेत हा अख्खा मसूर मस्त कुरकुरीत करण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत झालेला आहे, हाताने अगदी सहज तुटतोय, अजिबात तेलकट होत नाही आणि खूप टेस्टी असा आपला हा अख्खा मसूर तयार होतो. तर शेव तर काही मायक्रोवेव्हमध्ये होत नाही म्हणून मी शेव ही अशीच टाकलेली आहे आणि जो मसाला आहे आपण बनवलेला तो टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जेव्हा अख्खा मसूर आपला गरम असतो तेव्हाच हा मसाला मिक्स करायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित आपल्या अख्खा मसूरला लागतो. तर मस्त असा आपला dalmoth chivda तयार झालेला आहे. तर शेंगदाणे आणि जे बदामाचे काप आहेत ते मी पहिल्या चिवड्यामध्ये टाकलेले होते, तर याच्यामध्येही तुम्ही ते टाकू शकता. तर बिना तेलाचा ज्यांना तळलेलं नकोय ते या पद्धतीने हा dalmoth chivda बनवू शकतात. मस्त टेस्टी असा हा आपला dalmoth तयार झालेला आहे.